नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर भाग एक विषयातील पाठ क्रमांक आठ मोलाचे अन्न या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता चौथी परिसर भाग एक विषयातील मोलाचे अन्न या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, जमिनीचा टिंबटिंब कमी झाला की पेरणी करतात. उत्तर, जमिनीचा वाफसा कमी झाला की पेरणी करतात. दोन, कणसापासून बाजरीचे दाणे सुटे करायच्या कामाला टिंबटिंब असे म्हणतात. उत्तर, कणसापासून बाजरीचे दाणे सुटे करायच्या कामाला मळणी असे म्हणतात. तीन, वाऱ्याने हलकी टिंबटिंब उडून दूर जातात. उत्तर, वाऱ्याने हलकी टरफले उडून दूर जातात. चार, काही लोक बोरे, करवंदे अशी फळे टिंबटिंबतून गोळा करून विकतात. टिंबटिंबतून गोळा करून विकतात. उत्तर, काही लोक बोरे, करवंदे अशी फळे जंगलातून गोळा करून विकतात. पाच, अन्न उत्पादनात व वाहतूक करताना यंत्रे व वाहने वापरतात. ती चालवण्यासाठी टिंबटिंबवर खर्च होतो. उत्तर, अन्न उत्पादनात व वाहतूक करताना यंत्रे व वाहने वापरतात. ती चालवण्यासाठी इंधनावर खर्च होतो. प्रश्न क्रमांक दोन, पुढील विधाने चूक की बरोबर ते लिहा. एक, यंत्रे नसतील तर मळणीसाठी बैलांचा वापर केला जातो. बरोबर. दोन, उफणणीनंतर मळणी केली जाते. चूक. शिंगाडा ही वनस्पती खाऱ्या पाण्यात वाढते. चूक. चार, अन्नाची कधीही नासाडी करू नये. बरोबर. पाच, वाहतुकीच्या साधनांद्वारे देशाच्या विविध भागात धान्य पाठवले जाते. बरोबर.
प्रश्न क्रमांक तीन, नावे लिहा. एक, शेतातून मिळणारे खाद्यपदार्थ. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, डाळी, ऊस इत्यादी. दोन, वनांतून मिळणारे खाद्यपदार्थ. करवंद, जांभळे, बोरे, मध इत्यादी. तीन, समुद्रातून व समुद्राच्या पाण्यापासून मिळणारे खाद्यपदार्थ. उत्तर, मासे, खेकडे, मीठ इत्यादी. चार, गोड्या पाण्यातून मिळणारे खाद्यपदार्थ. मासळी, शिंगाडे, मकाणे इत्यादी. पाच, मळ्यांतून मिळणारे खाद्यपदार्थ. पालेभाज्या, फळभाज्या, फळे इत्यादी. सहा, प्राण्यांपासून मिळणारे खाद्यपदार्थ. दूध, मांस, अंडी इत्यादी. सात, शेताशी संबंधित विविध कामे. उत्तर, मशागत, नांगरणी, पेरणी, कापणी, मळणी, उफणणी, धान्याची साठवण, धान्याची बाजारपेठेत वाहतूक इत्यादी. आठ, पिकांच्या वाहतुकीसाठी वापरण्यात येणारी साधने. बैलगाड्या, ट्रक, मालगाडी इत्यादी. प्रश्न क्रमांक चार, जोड्या जुळवा. अ गट, ब गट. मीठ, समुद्र, ऊस, शेत, मकाणे, गोड्या पाण्याचे तळे, बोरे, वन, भाजीपाला, मळा. प्रश्न क्रमांक पाच, पुढील तक्ता पूर्ण करा. एक, बाजरीची कणसे तसे ज्वारीची कणसे, गव्हाच्या लोंब्या, भाताच्या लोंब्या, भुईमुगाच्या शेंगा. प्रश्न क्रमांक सहा, माहिती मिळवा व पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार होते, त्या ठिकाणाला काय म्हणतात? उत्तर, समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार होते त्या ठिकाणाला मिठागर असे म्हणतात. दोन, शेतामध्ये बटाट्याचे पीक घेतले तर बटाटे जमिनीखाली तयार होतात.
तीन. शेतकरी तिफण नावाचे अवजार कशासाठी वापरतात? उत्तर, शेतकरी तिफण नावाचे अवजार नांगरणीसाठी वापरतात. चार. कणगी म्हणजे काय? त्याचा शेतकऱ्याला कोणता उपयोग होतो? उत्तर, धान्य साठवण्याची जागा म्हणजे कणगी होय. शेतकऱ्याला कणगीमध्ये धान्य साठवता येते, त्यामुळे उंदीर, घुशी यांपासून होणारी धान्याची नासाडी टाळता येते. पाच. लिंबाचे सरबत तयार करण्यासाठी कोणकोणते पदार्थ लागतात? ते पदार्थ आपल्या घरापर्यंत कोठून येतात? उत्तर, लिंबाचे सरबत तयार करण्यासाठी पाणी, लिंबू, मीठ, साखर इत्यादी पदार्थ लागतात. गावातील पाण्याच्या टाकीतून पाणी मिळते. लिंबे शेतातून मिळतात. समुद्राच्या पाण्यापासून मिठागरामध्ये मीठ तयार केले जाते, तेथून मीठ मिळते. शेतातील ऊसापासून कारखान्यात साखर तयार केली जाते, तेथून साखर मिळते. प्रश्न क्रमांक सात. पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. डोंगरी आवळे आपल्या घरापर्यंत कुठून येतात याची माहिती हवी आहे. डोंगरी आवळे आपल्या घरापर्यंत कुठून येतात? उत्तर, डोंगरी आवळे आपल्या घरापर्यंत जंगलातून येतात. दोन. कोणाच्या कष्टामुळे मासळी मिळते? उत्तर, मासेमारी करणाऱ्या कोळी लोकांच्या कष्टामुळे आपल्याला मासळी मिळते. तीन. गोड्या पाण्यात वाढणाऱ्या कोणत्या वनस्पतीचा खाण्यासाठी वापर केला जातो? उत्तर, गोड्या पाण्यात वाढणाऱ्या शिंगाडे आणि मकाणे या वनस्पतींचा खाण्यासाठी वापर केला जातो. चार. पिके खाण्यास येणाऱ्या पाखरांना कसे पळवून लावले जाते? उत्तर, पिके खाण्यास येणाऱ्या पाखरांना गोफण फिरवून पळवून लावले जाते. पाच. पिकांच्या बरोबरीने शेतात वाढणाऱ्या अनावश्यक वनस्पतीला काय म्हणतात? उत्तर, पिकांच्या बरोबरीने शेतात वाढणाऱ्या अनावश्यक वनस्पतीला तण असे म्हणतात. सहा. कापणी म्हणजे काय? उत्तर, शेतात आलेली सर्व कणसे कापून गोळा करणे म्हणजे कापणी होय. सात. कापणी केव्हा केली जाते? उत्तर, कणसांची पूर्ण वाढ झाल्यानंतर कापणी केली जाते. आठ. मळणी म्हणजे काय? उत्तर, कापलेल्या कणसापासून धान्याचे दाणे वेगळे करणे म्हणजे मळणी होय. नऊ. उफणणी म्हणजे काय? उत्तर, धान्याची टरफले व इतर हलका कचरा धान्यापासून वेगळा करणे म्हणजे उफणणी होय.
दहा. खळे म्हणजे काय? उत्तर, मळणीसाठी शेतात तयार केलेल्या गोल जागेला खळे असे म्हणतात. अकरा. शेतीच्या मशागतीपासून ते धान्य पोत्यात साठवण्यापर्यंत कोणती कामे करावी लागतात? उत्तर, शेतीच्या मशागतीपासून ते धान्य पोत्यात साठवण्यापर्यंत पेरणी, कापणी, मळणी, उफणणी इत्यादी कामे करावी लागतात. बारा. घरात धान्य आणल्यानंतर भाकरी बनवण्यासाठी काय काय करावे लागते? उत्तर, घरात धान्य आणल्यानंतर भाकरी बनवण्यासाठी धान्य निवडणे, स्वच्छ करणे, धान्य दळून पीठ करणे, पीठ मळणे, पीठ थापणे व भाजणे ही कामे करावी लागतात. प्रश्न क्रमांक आठ. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. बाबा किंवा शेतकरी शेतीची मशागत कशी करतात? उत्तर, बाबा किंवा शेतकरी शेतीच्या मशागतीसाठी ट्रॅक्टरला वेगवेगळी अवजारे जोडतात. मशागतीसाठी प्रथम शेत नांगरतात, मातीची ढेकळे फोडतात, जमीन सपाट करून पेरणीसाठी तयार करतात. अशा प्रकारे बाबा किंवा शेतकरी शेतीची मशागत करतात. दोन. धान्य साऱ्या देशभर कसे पाठवले जाते? उत्तर, धान्य साऱ्या देशभर वाहतुकीच्या साधनांचा वापर करून पोहोचवले जाते. धान्य साऱ्या देशभर पोहोचवण्यासाठी बैलगाड्या, मालगाड्या, ट्रक, टेम्पो इत्यादी साधनांचा इत्यादी साधनांचा वापर करतात. तीन. अन्न वाया का घालवायचे नाही? उत्तर, जमिनीच्या मशागतीपासून ते अन्नपदार्थ बनवण्यापर्यंत अनेक लोक कष्ट करतात. शेतकरी, मजूर, वाहन चालक, व्यापारी, दुकानदार, घरातील वडीलधारी मंडळी इत्यादी व्यक्ती मशागतीपासून खाद्यपदार्थ तयार होईपर्यंत अनेक प्रकारची कामे कष्टाने करतात. त्यामुळे अन्न वाया घालवायचे नाही. चार. बैलांचा वापर करून मळणी कशी केली जाते? उत्तर, मळणीसाठी खळे तयार केले जाते. खळ्यात मधोमध खुंटा उभा केला जातो. खुंटास बैल बांधले जातात. बैल त्या खुंट्याभोवती गोल गोल फिरतात. बैलांच्या पायाखाली येतील अशा रीतीने कणसे रचून ठेवली जातात. बैल कणसांवरून फिरायला लागले की त्यांच्या वजनामुळे कणसातून दाणे सुटे होतात. मळणीचे काम बैलांसाठीही कष्टाचेच असते.
पाच. उफणणी म्हणजे काय? उत्तर, उफणणी करण्यासाठी थोड्या उंच जागेवर उभे राहतात. मळणी केलेले धान्य सुपात घेऊन जमिनीवर सोडतात. धान्याचे दाणे जड असल्यामुळे जवळच पडतात व धान्याची रास तयार होते. वाऱ्यामुळे टरफले व इतर हलका कचरा दूर जाऊन पडतो. प्रश्न क्रमांक नऊ, तुमच्या मनाने उत्तरे लिहा. एक, भाकरीबरोबर तुम्हाला कोणते खाद्यपदार्थ खाण्यास आवडतात? उत्तर, भाकरीबरोबर आम्हाला पुढील खाद्यपदार्थ खाण्यास आवडतात. लोणी, कांदा, चटणी, पिठले, भाजी, डाळीची आमटी, उसळ इत्यादी. दोन, भाकरीबरोबर बनणारे खाद्यपदार्थ कशापासून बनवतात? उत्तर, भाकरीबरोबर बनणारे खाद्यपदार्थ पुढील पदार्थांपासून बनतात. लोणी दह्यापासून बनते. चटण्या खोबरे, शेंगदाणे इत्यादी पदार्थांपासून बनवतात. पिठले चणा डाळीचे पीठ, कुळथाचे पीठ यांपासून बनते. आमटी चणा डाळ, तूर डाळ, मूग डाळ या डाळींपासून बनते. उसळी मूग, मटकी, वाल, हरभरा, चवळी इत्यादी कडधान्यांपासून बनतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर भाग एक विषयातील मोलाचे अन्न या पाठाचा स्वाध्याय पाहिला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलचा मोलाचे अन्न या पाठाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.